जे काम करण्यासाठी पोलिसांना पगार दिला जातो ते काम खुद्द मंत्र्यालाच करावं लागत असेल तर? होय, असा प्रकार घडलाय महाराष्ट्राच्या sindhudurg जिल्ह्यात. sindhudurg जिल्ह्याचे पालकमंत्री नितेश राणे यांनी अचानक कणकवली बाजारपेठेत जाऊन एका मटका अड्ड्यावर स्वतःच छापा टाकला. मटका किंग देवारीच्या घरात हा अड्डा चालू होता. पोलिसांच्या नाकाखाली हा अड्डा चालू होता. याच विषयावर मंत्री राणे यांनी बावीस ऑगस्ट रोजी पत्रकार परिषद घेऊन पोलिसांना गंभीर इशारा दिला. अनेक police कर्मचारी मटकेवाल्यांच्या संपर्कात असतात असा घणाघाती आरोप देखील त्यांनी केला आहे. आता त्यांचं पुढचं टार्गेट अवैध वाळू उपसा करणाऱ्या माफियांचं असेल असंही त्यांनी यावेळी स्पष्ट केलंय. एकंदरीत गेल्या दोन दिवसांपासून sindhudurgात नेमकं काय घडतंय पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून.
मटका जुगार विगार बंद करा, नाहीतर मग मी करणार. दोन तीन वेळा सांगून झालेलं होतं. हेही पुढे तुम्हाला सांगतो, मी त्यांना नावं दिलेली की ही ही नावं या जिल्ह्यामध्ये हे ह्या पद्धतीने अवैध धंदे करतायत, दोन नंबरचे धंदे करतायत. मी नावासकट कुठे बसतात, कुठे कुठले कपडे घालतात, तुमच्या कुठ police स्टेशनमधला कुठला ऑर्डरली, कुठला खालचा हवालदार कर्मचारी त्यांच्या संपर्कात आहे, प्रत्येक police स्टेशनला किती कुठे कसे बांधलं गेलेलं आहे, या सगळ्या बाबतीची माहिती मी त्यावर देऊन बसलेलो. मी त्यांना एवढंच सांगितलं, अगर माझ्याकडे एवढी माहिती असेल तर तुम्ही ह्यावर ऍक्शन घ्या. मी आल्या आल्या लगेच काय बाबती मी तुम्हाला वेळ देणार, मी लगेच हात टाकणार नाही. माझ्या पोलिसांवर पूर्ण पद्धतीने विश्वास आहे, मी असं वारंवार त्यांना सांगत होतो. असंख्य वेळी मी टिप दिलेल्या आहेत की बाबा इथे हा बसलेला आहे, या या गोष्टी सुरू आहे, तुमचे लोक पाठवा. पण नऊ महिने झाले, कुठल्याही प्रकारचा कुठल्याही प्रकारची हालचाल. नेहमी मला असा अनुभव यायचा, गांजा ओढणाऱ्याला पकडलं जायचं, गांजा विकणाऱ्याला सोडून दिलं जायचं. आणि हेही मी आमच्या police का जे माझा आता पत्रकार परिषद बघत असतील बारकाईने, मी जेव्हा ह्या पद्धतीची कारवाई करण्याचे आदेश देत होतो तेव्हा तेव्हा तुमच्यातले काही अधिकारी हे त्या त्या मटका जुगारवाल्यांना, त्या त्या गांजा आणि ह्या सगळ्यांना विकण्याला जाऊन माझी भीती दाखवून असलेला rate डबल करायचे. कोणी उठायचं नाही, उठायचं नाही कोणी, बसून राहा. ते त्या दरवाजाकडे जाऊन उभा राहा. काय रे, कोण ठेव, कोणाला लावतोय, काय चाललंय, स्वतःच्या तोंडाने बोल.
मस्ती झाली आहे. माहित आहे पालकमंत्री कोण आहे तुला? काय चाललंय हे? काय काय करताय ते लोक? काय करताय ते लोक? फोन घ्या रे यांचे सगळ्यांचे. हे फोन एकेकाचे घ्या, चल चालू कुठे एक एक सबका फोन दे सगळ्यांचे फोन दे. फोन दे तुझा. फोन कुठे आहे? खिशात विशात कोणाच्या खिशात असेल ते पण देऊन टाका. कुठे येतोय का रे? दिवसा ढवळा मस्ती चालू आहे. सगळे स्थानिक आहे काय?
हो.
ते सगळे स्थानिक आहेत काय?
हो सगळे.
सगळे कणकवली.
हो.
काय तुझं इथे दाखव मला. काय लिहितोय तू? काय लिहिताय तुम्ही? बोल ना, तोंडाने बोल ना, काय चाललंय सांग तरी. जुगार आकडे लिहितायत ना? कोणाच्या ह्याच्याने लिहिताय? कोणाच्या आशीर्वादाने लिहिताय? काय चाललंय हे? काय
पैसे. आता शेवटचं आम्ही करणार.
काय रे भाई, काय शेवट?
आम्ही शेवट फक्त आता काय आम्हाला
काय हे जो आलो नसतो तर तू शेवट केला असतास का रे? तुला वाटतं तुला मी शेवटीपर्यंत ठेवणार नाही?
आम्ही त्यात तुमचीच माणसं आहोत.
मग तुमची आणि हे चालू मग पुढची पिढी बात करताय माझी इकडे.
दादांनी आम्हाला काय काय
काय करायचं या तरुण मुलांनी? तुमच्या मटका जुगार आणि आकडे लावून बसायचे. तुला वाटतं सोडणार तुम्हाला लोकांना मी हे सोडून? खोटं बोलत बोलत कुठून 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 कॅश काढली आहे मी. पॅन्ट काढायची नाही तिथून पण निघायची. उगाच हे करतोय. एक लाखापेक्षा जास्त कॅश आहे. जाधवजी, कुठून कुठून निघतायत बघा. कुठून कुठून निघतायत? खोटं बोलताय तुम्ही आता. एक हे बघा कट्टे केवढे ठेवले. बापरे, हे बघा. हो जाधव, बघा इथे इथे इथून या ना, इथून अजून सोपं पडेल. आज ऐका जरा. हे सगळं न माहिती कळत, माहिती नसताना सगळं होत आहे.
हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यासह तळकोकणातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.